आज चिंचवड इथं इथे दुसरी ब्रँच झाल्यानंतर आज आम्ही पहिल्यांदाच इथं आलो होतो. आज अ, शॉपमध्ये व्हिजिट केलं. बऱ्या प- प्रकारे चांगली आमची सोय झाली. सोय झाली इन the sense, पाहुणचार त्यांनी आप- म्हणजे आमचा चांगल्या प्रकारे केला. अ, जे सर्वसाधारण छोट्या छोट्या गोष्टींकडे आमच्या त्यांनी बारकाईने लक्ष दिलं व आमचे जे नीड्स आहेत ते व्यवस्थित ऐकून व्यवस्थित आमचे नीड्स फुलफिल केले त्यांनी. आणि आज इथे अ,
आज पाडव्यानिमित्त तुम्ही जसं या ठिकाणी खरेदीसाठी आलात, नेमकं या ठिकाणी काय खरेदी करून जाणार आहात तुम्ही आणि काय या ठिकाणी दागिन्यांवर सवलती आहेत, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम इथं आतमध्ये आल्यानंतर अ, मी आज माझ्यासाठी काही न घ्यायला आलो होतो, पण कानामधली बाळीची एक डिझाईन खूप आवडली मला. मग तसंच मी बाळी पण घेतली व मम्मीसाठी अ, चार पाच तोळेच म्हणजे बांगड्या करायच्या होत्या, त्या केल्या. ब्रेसलेट पण एक दोन बघितले, ते ते पण आवडे आवडलेलं आहे. ती पण आम्ही लगेच म्हणजे लवकरात लवकर खरेदी करू.
आणि काय डिस्काउंट ग्राहकांसाठी या ठिकाणी आहे?
अ, बऱ्यापैकी जे इतर अ, दुकानांमध्ये आम्हाला म- भेटल्या नाही गोष्टी, अ, काकांचे म्हणजे कटारे काकांचे बापांचे चांगले संबंध असल्यामुळं आज आमचं असं काही हेतू नव्हता सोनं घेण्याचा यावर्षी, पण सहज अ, मनात आलं घरच्यांच्या आणि नवीन घेऊशी वाटलं आणि त्यांचे जस्ट एक विजिट मारायला आलो होतो, तरी देखील आम्ही दहा ते पंधरा लाखांची आज खरेदी केलेली आहे अशा गोष्टीचा.
या ठिकाणी आल्यावर घेऊशी वाटली.